हो. अहो, मी तर परांड्याला जायचं तुम्हाला.
बर.
मग मी स्टॉपवर बसली होती.
स्टॉपवर बसली होती?
हा, स्टॉपवर बसली होती.
कसं?
आणि तुम्ही तर का नाही लय आगाऊ बोलायला लागला होता. अजिबात आगाऊ बोलू नको.
आगाव ह्यात आगाव काय?
कसं बसली होती?
स्टॉपवर त्या खुर्चीवर बसली होती म्हणायचं.
अहो, ते तसलं नसतं का, तसलं बसायचं केलं की आता बस स्टँड का काय.
बरं असू दे, बस स्टँडला बसली होती म्हण.
हा, जाऊ दे तिकडे. हा, स्टँड तर स्टँड घ्या, कसलं कॅन्ड.
हां.
हा, आणि मग बसल्यावर तिथं बाहेर बाहेर चर्चा झाली चालू होती.
हां.
अगं, काल नेटच चालत नव्हतं कुणाचंच.
हां.
मग काय केलं ग म्हणली, काय करू म्हणत म्हणून म्हणली नवऱ्यासोबत गप्पा मारत बसली होती म्हणली. साक्षी मीनाक्षीला म्हणली.
हां.
हा, साक्षी म्हणली काय केलं ग मग? मग मीनाक्षी म्हणली मी नवऱ्यासोबत गप्पा मारत बसली.
हम्म.
मग काय माहिती माहिती वरून अजून स्वभावाने चांगले वाटले.
हां.
मग साक्षी का बसू नका.
हां.
साक्षी काय म्हणते माहितीये का?
काय म्हणती?
साक्षी म्हणली आता तुमचं लग्न होऊन 5 वर्ष झालं, तुला आता कळालं काय स्वभावाने चांगले ते?
हां.
अगं म्हणली मोबाईल जरा बंद करून जरा नवऱ्याकडे लक्ष दे म्हणली, परपंचाचं जरा बघा म्हणली, काय तर मोबाईल फिवायला गेला म्हणली, आधी बघायचं असतं म्हणली ती लग्नाच्या.
आले.